यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई शाखा धाराशिव आणि शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके गृहनिर्माण संस्था तुळजापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या माझा आणि नूतन प्रभारी प्राचार्यांच्या सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले आपल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई शाखा धाराशिवचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे नेते आदरणीय जीवनरावजी गोरे साहेब, याच प्रतिष्ठानचे सचिव म्हणून काम करणारे मा करणारे आणि माझे खरं म्हणजे खऱ्या अर्थाने गुरु असणारे प्राचार्य दापके सर, या महाविद्यालयाचे नूतन प्रभारी प्राचार्य प्राध्यापक doctor Sandeep Deshmukh sir, Surekha madam, Tabassum madam, सर्व प्रतिष्ठानचे पदाधिकारी, संस्थेचे आजी माजी गुरुदेव कार्यकर्ते, पत्रकार, महत्त्वाचा उल्लेख झाला पाहिजे, पत्रकार आमचे रवी मित्र आणि हंगरेकर सर आणि सर्व उपस्थित विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. खरं म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना माझं सारखं सारखं ऐकून रटाळ झाला असेल का तीन चार वेळेस सत्कार समारंभ झाले. सुरुवातीला स्टाफच्या वतीनं झाला, नंतर गौरव समितीच्या वतीनं झाला आणि सगळं काय मनातलं होतं त्या त्यावेळेस बोलून गेलो. आता काय बोलायचं, आता काय शिल्लकच नाही असं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. तरीसुद्धा सत्कार समारंभ आयोजित केला आणि सत्कार केला म्हणजे सत्काराला उत्तर हे दिलंच पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्या ठिकाणी मी माझं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतो. मित्रांनो, लक्षात ठेवा की कुठलाही माणूस हा मोठा होतो किंवा मोठ्या पदापर्यंत जातो हा फक्त सहजासहजी त्या ठिकाणी जात नाही. थोडासा परिश्रम, कष्ट घेऊन आणि ध्येय समोर ठेवून जर त्या ठिकाणी तो गेला ना तर त्याला यश नक्कीच मिळत जातं. आणि त्याचं खरं मूर्तिमंत उदाहरण किंवा जे त्या ठिकाणी मानतो मी मी स्वतःला मानतो, कारण मी सुद्धा तुमच्यासारखाच या शहराचा नागरिक आहे. माझं सगळं शैक्षणिक आणि व्यावसायिक आयुष्य हे आर्य समाज चौक ते भोसले हायस्कूल या दरम्यानच सगळं झालं. त्याच्यामुळे खड्डा खड्डा मला तिथला माहीत आहे सगळं. माझं प्राथमिक शिक्षण झालं ते नूतन प्राथमिक शाळेमध्ये, माध्यमिक शिक्षण झालं ते छत्रपती शिवाजी शिवाजी श्रीपतराव भोसले हायस्कूलमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि महाविद्यालयीन शिक्षणासाठी साहेब मी एकोणीसशे शहात्तरला या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थी म्हणून आलो. ते सलग विद्यार्थी म्हणून असेल, प्राध्यापक म्हणून असेल, प्राचार्य म्हणून असेल, संस्थेचा पदाधिकारी म्हणून असेल, सलग त्रेचाळीस वर्ष सर्व्हिस करून वयाच्या पासष्टाव्या वर्षी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी सेवानिवृत्त झालो.
कारण म्हणजे ही सगळी जी संधी दिली ती सगळी संधी दिली ते परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके यांनी दिली असे मी मानतो. तर बापूजी या नगरीमध्ये आले नसते एकोणीसशे एकोणसाठला आणि हे पहिलं महाविद्यालय त्या ठिकाणी सुरू झालं नसतं तर आमच्यासारखी कितीतरी शेतकऱ्याची मुलं आज शेतात पाणी देत नाही तर गुरं वळत कुठं तर बसलो असतो. परंतु हे सगळं जे त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे ते परमपूज्य बापूजींनी दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस एकोणीसशे शहात्तरला प्रवेश घेतला त्यावेळेसपासून जो ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे जे ब्रीद आहे, हे ध्येय आहे या संस्थेचं, ते जे त्या त्यावेळेसपासून अंगीकारलं किंवा त्या पद्धतीनं त्या ठिकाणी आत्मसात केलं तेच आयुष्यभर त्या ठिकाणी जपत गेलं. आणि त्या निष्ठेनंच या संस्थेमध्ये अनेक नात्यातून अनेक भूमिकेतून त्या ठिकाणी म्हणजे विद्यार्थी, शिक्षक, प्राचार्य म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी काम केलं आणि त्याचं फळ संस्थेनं त्या त्यावेळेस त्या ठिकाणी मला ऑटोमॅ आपोआप देत त्या ठिकाणी गेलं. त्याच्यासाठी कुठल्याही पदासाठी कुठल्याही गोष्टीसाठी त्या ठिकाणी संस्थेच्या दारामध्ये जाणं आणि हुजरीगिरी करणं हे माझ्या आयुष्यात कधीच झालं नाही आणि ती करण्याची वेळही मला संस्थेने येऊ दिलेली नाही. ज्यावेळेस मी एकोणीसशे त्र्याऐंशीला एम कॉम झालो आणि एम कॉम झाल्यानंतर त्या ठिकाणी प्राध्यापक होण्यासाठी त्या ठिकाणी अर्ज करायचा होता, तो अर्ज सुद्धा माझे गुरु प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेबांनी स्वतः इथं उस्मानाबादमध्ये लिहून घेऊन तो संस्थेमध्ये पोच केलेला होता. त्यासाठी मला तिथं जाण्याची सुद्धा गरज भासलेली नव्हती. आणि ज्यावेळेस इंटरव्ह्यू जूनमध्ये होता, जून त्र्याऐंशीमध्ये, त्यावेळेस माझा रिझल्ट लागला होता. बी प्लस त्यावेळेसची अट होती ती मिळालेली होती आणि त्यामुळं त्या ठिकाणी लगेचच माझं सिलेक्शन झालं. आणि दोन दिवस ही बेकार राहण्याची वेळ संस्थेनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या एका कार्यकर्त्यावरती येऊ दिली नाही. लगेचच त्या ठिकाणी सिलेक्शन झालं आणि पंधरा जुलै एकोणीसशे त्र्याऐंशीला मी माझ्या प्राध्यापक म्हणून कारकिर्दीला त्या ठिकाणी कडेपूर जे सांगली जिल्ह्यातलं गाव आहे तिथून मी सुरुवात केली. हे करत असताना मात्र शैक्षणिक आयुष्यामध्ये मला जे काही जडणघडण माझी झालेली आहे त्या आईवडिलांनी मला जग दाखवलं, परंतु खऱ्या अर्थानं शिक्षण देत असताना जे मार्गदर्शन लागतं, जे योग्य मार्गदर्शन लागतं की ज्या ज्या मार्गदर्शनावरती आपल्याला योग्य वाटेनं जाता येतं ती सगळी वाट दाखवण्याचं काम केलं ते माझे आदरणीय गुरु प्राचार्य अभयकुमार आपले रमेश दापके साहेबांच्या त्या ठिकाणी त्यामुळं मिळाली. माझी कौटुंबिक स्थिती सुद्धा सगळी सरांना ज्ञात होती. किती अवघड परिस्थितीतून मी शिक्षण घेत होतो. अक्षरशः या वरांड्यामधल्या ट्यूबलाईट खाली बसून आम्ही अभ्यास केलेला आहे. घरामध्ये दोन खोल्याचं घर, तिथं पाच सहा आम्ही भावंड आणि घर गावजवळ आजोळजवळ, त्याच्यामुळे वर्दळसारखी घरात शैक्षणिक वातावरण तर काहीच नाही. आम्ही कुठल्या वर्गात होतो हे आमच्या आईवडिलांना माहिती नव्हतं. फक्त शिकतोय पास होतोय म्हणून त्या ठिकाणी प्रवेश द्यायला लावायचे. परंतु अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं कसं शिक्षण घेतलं पाहिजे, कशा वाटेनं गेलं पाहिजे, त्याचं मार्गदर्शन जे आयुष्यभर मला केलं ते दापके सरांनी. आणि या पदापर्यंत सुद्धा आणण्यामध्ये सगळ्यात वाटा जो सिंहाचा आहे तो प्राचार्य दापके साहेबांचा आहे. हे मी कधीच आयुष्यात विसरू शकत नाही.
म्हणजे कुठल्याही माणसाला मोठं व्हायचं झालं तर त्याच्या पाठीमागं कुणाचा तरी आधारस्तंभ लागतो आणि तो आधारस्तंभ खऱ्या अर्थानं मला माझ्या आयुष्यात मिळाला तो प्राचार्य दापके साहेबांच्यामुळे मिळाला. आणि अशा अवस्थेमध्ये म्हणजे देवानंद शिंदे जे आपले कुलगुरू होते शिवाजी विद्यापीठाचे, तो सुद्धा माझा क्लासमेट. आम्ही दोघेही या वरंड्यामध्ये स्टेजवरती त्या ठिकाणी ट्यूब खाली बसून अभ्यास केलेली विद्यार्थी होते. आज तो शिवाजी विद्यापीठाचा कुलगुरू झाला, एम पी एस सीचा बोर्ड मेंबर होऊन त्या ठिकाणी तो रिटायर झाला. आणि मी सुद्धा त्याच्यापर्यंत जेवढं काही त्या ठिकाणी माझ्यापर्यंत त्या ठिकाणी पदं मिळवता येते तेवढी त्या ठिकाणी मिळवत या पदापर्यंत त्या ठिकाणी आलो. आणि काल तीस जूनला खरं म्हणजे ही संधीसुद्धा आयुष्यात जी दिली गेलेली आहे पासष्ट वर्ष सेवा करण्याची, ती सहजासहजी कोणाला मिळत नाही. साठ वर्ष प्राध्यापकाचं रिटायरमेंटचं एज आहे, प्राचार्यांना बासष्ट वर्ष आहे, परंतु संस्थेनं मला विशेष असा ठराव करून शासनाची मान्यता घेऊन पुढे तीन वर्ष एक्सटेन्शन दिलं. त्याच्यामुळं सलग वयाच्या पासष्टाव्या वर्षापर्यंत त्या ठिकाणी मला नोकरी करता आली आणि त्या पासष्ट वर्षामध्ये काम करत राहिलो. कामामध्ये मग्न राहिल्यामुळंच माझी तब्येतसुद्धा त्या पद्धतीनं बरी राहिली, अजूनसुद्धा ठाकठीक आहे. म्हणून संस्थेने पुढे सुद्धा माझ्यावरती जबाबदारी पुढे विभागातले जे त्या ठिकाणी आमच्या संस्थेच्या शाखा आहे त्या शाखेसाठी त्या ठिकाणी काम करण्याची त्या ठिकाणी आदेश दिलेला आहे, त्या पद्धतीने आम्ही काम करतोय. म्हणजे जोपर्यंत आपल्या शरीरातलं रक्त हलतंय, सळसळतंय, जोपर्यंत हातपाय हलतात तोपर्यंत त्या ठिकाणी ज्या संस्थेनं आपल्याला मोठं केलेलं आहे त्या संस्थेची निष्ठा राखून त्या पद्धतीने जेवढी सेवा देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी करणार आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीला साहेब माझ्या कार्य सुरुवात कडेपूरपासून ज्युनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून झाली आणि त्याच वर्षी वडिलांचं निधन झालं. घरची परत जबाबदारी सगळी माझ्यावर, सरांना सगळं ज्ञात आहे आणि कशा पद्धतीनं घर सांभाळायचं हे ते मोठं असल्यामुळं माझ्यावरती जबाबदारी पडल्यामुळं हे करत असताना संस्थेमध्ये फक्त विनंती करायला गेलो होतो सुरुवातीला की माझी घरची अडचण झाली आहे, जबाबदारी आहे, तर मला बदली उस्मानाबाद किंवा तुळजापूरला द्यावी. पण अभयकुमार सर जेवढे त्या ठिकाणी प्रेमळ, जेवढं त्या ठिकाणी आपल्यासाठी जीव लावतील तेवढं ते कडक शिस्तीचे सुद्धा. मला म्हणले आल्यानंतर तू विद्यार्थी आहे ना माझा, हो, चार वर्ष झाली का टेन्युअर? म्हटलं नाही साहेब, अजून तीन वर्ष बाकी आहेत, ते पूर्ण केल्याशिवाय यायचं नाही. आणि त्या पद्धतीनं चार वर्ष झाल्यानंतर मात्र न सांगता माझी बदली साहेबांनी तुळजापूरला केली आणि तुळजापूरला सहा महिने राहिल्यानंतर इथंच सिनियर कॉलेजला जागा निघाल्या आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीला मी याच महाविद्यालयामध्ये सिनियर कॉलेजचा प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी हजर झालो.
आणि हे इथं हजर झाल्यानंतर खऱ्या अर्थानं माझी त्या ठिकाणी सहकारी म्हणून दापके साहेबांशी बरोबर काम करण्याची संधी मला मिळाली. आणि त्यावेळेस आपण आपलं करिअर करत असताना आपलं शैक्षणिक गुणवत्तासुद्धा वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपण प्रयत्न केले पाहिजे म्हणून त्यांनी मला एम फिल करायला लावलं, पी एच डी करायला लावलं, डी एच ई सारखा एक कोर्स त्या ठिकाणी करायला लावला. म्हणजे शिकत असताना सुद्धा विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी पदं पात्रता पूर्ण करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं आणि त्याचा फायदा मला भविष्यामध्ये त्या ठिकाणी झाला. तर प्राचार्य होताना पुन्हा यू जी सीनं अट घातली की तो पी एच डी असला पाहिजे आणि आता आम्ही अगोदरच झालेला असल्यामुळं न कळत त्या ठिकाणी आम्हाला ती संधी मिळाली. परंतु एकोणीसशे सत्याऐंशीला इथं सिनियर कॉलेज प्राध्यापक म्हणून आल्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत इथं साहेब मी प्राध्यापक म्हणून काम केलं. त्या दहा वर्षामध्ये अनेक अनुभव, अनेक त्या ठिकाणी पदावरती काम करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि त्यातलं आठवणीत राहिलेलं माझं जे काम आहे ते म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवला जो झालेला भूकंप होता, त्या भूकंपाच्या वेळेस मी या महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजनेचा कार्यक्रम अधिकारी आणि उस्मानाबाद जिल्ह्याचा जिल्हा समन्वयक म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो. त्यावेळेस पहिलं मदतीचं काम करण्याचं भाग्य त्या एन एस एसच्या माध्यमातून मला सास्तूर या गावी त्या ठिकाणी काम करण्याचं भाग्य मिळालं. आणि त्या पद्धतीनं माझे विद्यार्थी माझ्या सहकार्याच्या बरोबरीनं त्या भूकंपामध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि ते करत असताना त्याची नोंद घेऊन आम्हाला राज्यपालाने त्याचं सर्टिफिकेटसुद्धा दिलेलं आहे त्यावेळेसच्या, आणि त्याचा आधार घेऊन आम्ही त्या पद्धतीनं काम करतोय. नंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला माझी बदली मिरज, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालय मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी झाली. तिथंही एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सात पर्यंत सलग दहा वर्ष त्या महाविद्यालयामध्ये सिनियर कॉलेजचा प्राध्यापक म्हणून काम केलं. तिथंही काम करत असताना त्या ठिकाणी एन एस एसचं असेल, शिस्त कमिटीचं काम असेल, अनेक जबाबदाऱ्या त्या ठिकाणी पार पडल्या. आणि हे करत असताना त्या ठिकाणी विद्यापीठामध्ये काम करण्याची संधी या महाविद्यालयात असताना दापके सरांच्यामुळं बोर्ड ऑफ स्टडीजवरती मेंबर म्हणून काम करण्याची संधी सुरुवातीला सरांच्यामुळं मिळाली. आणि तोच अनुभव लक्षात घेऊन शिवाजी विद्यापीठामध्ये सुद्धा मी त्या ठिकाणी बोर्ड ऑफ स्टडीचा मेंबर झालो. आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्यावेळेस माझ्या मुलाचं बारावी झालं आणि आता बस मला घरी जायचं आहे म्हणून संस्थेला विनंती केली, त्यावेळेस संस्थेचे त्यावेळेसचे तत्कालीन सेक्रेटरी प्राचार्य ऐनापुरे सर यांनी सांगितलं की जायचंय ना, मग आम्ही सांगतोय तिथं जायचं. तंबी देऊनच सांगितलं. त्याप्रमाणे एकोणीसशे सत्त्याण्णवला अर्ज केल्यानंतर मला प्रभारी प्राचार्य म्हणून जसं आता संदीप सर इथं आहेत त्या पद्धतीनं काम करण्याची संधी लोणी काळभोर, ज्या आयुष्यात मी कधी गाव बघितलं नव्हतं, कॉलेजही बघितलेलं नव्हतं, तिथं काम करण्याची संधी मला संस्थेनं सुरुवातीला प्रभारी प्राचार्य म्हणून त्या ठिकाणी नेमणूक केली. आणि नंतर एक सहा सात महिन्यामध्ये ते रेग्युलर पोस्टिंग करून तिथंही दोन हजार सात ते दोन हजार सतरापर्यंत सलग दहा वर्ष त्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये प्राचार्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्या दरम्यानच्या काळामध्ये त्या महाविद्यालयाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, भौतिक सुविधा असतील, त्या वाढवण्याचं तिसऱ्या तीन मजले काम पूर्ण करून भौतिक सुविधा त्या ठिकाणी वाढवल्या. विद्यापीठामध्ये तिथंही पुणे विद्यापीठातही खरं म्हणजे गोरेसाहेबांची शिकवण पूर्वीपासून असल्यामुळं खरं राजकारणात आम्हाला काही कुठं संधी मिळाली नाही किंवा कुठं यश मिळालं नाही, परंतु आम्हाला विद्यापीठामध्ये तशा संध्या मिळत गेल्या. आणि पुणे विद्यापीठात सुद्धा बोर्ड ऑफ स्टडीजला मी निवडणुकीतून निवडून आलो, नंतर फॅकल्टीवरती गेलो, बो बोर्ड ऑफ एक्झामिनेशनचा मेंबर झालो आणि परिणाम त्या विद्यापीठातल्या ओळखी झाल्यामुळं बरेचसं अनुदान त्या विद्यापीठातून त्या ठिकाणी मिळवता आलं आणि त्या महाविद्यालयाची गुणवत्ता आणि भौतिक सुविधा त्या ठिकाणी वाढवण्याचं त्या ठिकाणी मला काम करता आलं. आणि हे करत असताना त्या महाविद्यालयाला परमनंट ॲफिलिएशन असेल, यू जी सीचं ट्वेल्व बी टू एफचं त्या ठिकाणी नामांकन असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मला करता आल्या. आणि हे करत असताना सगळं रुटीन चालू असताना एकदा विभागीय शिबिरासाठी प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब लोणी काळभोरला आले आणि त्यावेळेस मला बाजूला घेऊन म्हणले की तुला आता तुळजापूरला जावं लागेल. मी म्हणलं साहेब मला काही नको, मी आहे ती इथं आनंदी आहे म्हणलं, कारण माझा मुलगा तिथं शिकत होता, मी इथं खुश आहे, काही मला अडचण नाही. नाही नाही संस्थेची अडचण आहे म्हणून जायचं. मी म्हणलं दिलं तर मला उस्मानाबाद द्या, माझा नेटिव्ह प्लेस आहे, नसं तर तुळजापूरला नको म्हणून, पण मी म्हणतोय म्हणून जायचं आणि एक वर्षात तुझी सोय करतो. आणि दोन हजार सतराला मी तुळजाभवानी महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून त्या ठिकाणी चार्ज घेतला आणि मे दोन हजार अठराला साहेबांनी मला, मी कधी भेटायला गेलो नाही काही नाही, माझी ऑर्डर भोसले सर इथं होते, त्यांनीच माझी ऑर्डर उस्मानाबादची घेऊन आली आणि चार मे दोन हजार अठराला या महाविद्यालयाच्या प्राचार्य पदाची जबाबदारी मी त्या ठिकाणी सांभाळली. आणि हे करत असताना त्या वर्षभराच्या कालावधीमध्ये त्या तुळजापूरला काम करत असतानाच विद्यापीठाचं आपलं जे सब सेंटर आहे, उपकेंद्र आहे, त्या उपकेंद्राचा प्रभारी संचालक म्हणून काम करण्याची संधी विद्यापीठानं मला दिली आणि त्याप्रमाणे त्या विद्यापीठ उपकेंद्रामध्ये प्रभारी संचालक म्हणून म्हणूनही त्या ठिकाणी मी कामकाज केलं. आणि हे करत असताना सिनेटची निवडणूक लागली आणि मला सांगितलं सतीश चव्हाण आमचे आमदार, त्यांनी सांगितलं की सर आम्ही सगळा सर्वे घेतला आणि तुम्हाला आता उभा राहायचं. अहो म्हणलं मी आत्ता सहा महिने झालो इथं आलोय, माझ्या ओळखी नाहीत अजून काही नाही, वीस वर्षाचा गॅप पडलेला आहे. आणि मी म्हटलं कसं काय निवडलं, तुम्हाला काय करायचं तुम्ही फक्त उभा राहा. त्यांनी जरी आव्हान केलं तरी मी माझा जो काही जे त्या ठिकाणी आधारस्तंभ आहेत ते दापके सर, त्यांच्याकडे मी संध्याकाळी लगेच गेलो आणि मला अशाशी विचारणा केली आणि ते म्हणतात तर म्हणले उभा राहा.
ते झाली चर्चा, म्हणले सगळे उभारा, आणि त्याप्रमाणे धाडस केलं आणि सिनेटला उभारलं प्राचार्य गटातून आणि त्याचं काउंटिंग झालं. त्या काउंटिंगला मला जाण्याचं धाडसच झालं नाही, कारण मी निवडून येईल याची मला खात्रीच नव्हती. परंतु अशफाक शेख जो मयत झाला होता त्याला प्रतिनिधी म्हणून मी पाठवलं होतं आणि त्याचं काउंटिंग झाल्यानंतर संध्याकाळी विद्यापीठातून मला फोन आला आणि सर म्हणला तुमचं अभिनंदन आणि तुम्ही ताबडतोब या म्हणला. म्हणलं का? तर झालं म्हणला तुम्ही एक नंबर निवडून आला. अरे म्हणलं काय खरं सांगतो का खोटं सांगतो, चेष्टा करतो का काय म्हणलं तो. नाही नाही साहेब म्हणला खरंच तुमचं निवडून आलाय, सगळ्यात जास्त मतांना आलाय. आणि मग मी तुळजापूर सोडलं आणि औरंगाबादला गेलो ते सर्टिफिकेट घेण्यासाठी आणि सिनेटला त्या पद्धतीने निवडून आलो. आणि त्या सिनेटवरती काम करत असतानाही मला त्या ठिकाणी सिनेटमध्ये सलग तीन वर्ष अर्थसंकल्प विद्यापीठाच्या मांडण्याची संधी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला दापके सरांच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी मला मिळाली. आणि हे करत असताना पुढे मॅनेजमेंट कौन्सिलची निवडणूक लागली. मी तोपर्यंत माझी बदली उस्मानाबादला झाली होती आणि इथं आल्यानंतर मॅनेजमेंट कौन्सिलवरती तुम्हाला उभं राहायचं आहे हे ज्यावेळेस मला सांगितलं आमच्या नेत्यांनी आणि दापके सरांना त्या ठिकाणी सल्ला घेतला, ते ते म्हणले की उभा राहा सर, येत आहे तुम्ही निवडणूक, काय अडचण नाही. अहो म्हणलं माझ्याच बरोबरचे पाच सहा टर्न सिनेट मेंबर राहिले लोक प्रयत्न करून ते मॅनेजमेंटवरती येऊ शकले नाही, तर मी नौका माणूस पहिल्या वेळेसच कसं काय येणार? तुम्हाला काय करायचं म्हणले तुम्ही अर्ज भरा. भरला भरला त्याप्रमाणे मॅनेजमेंट कौन्सिलला इलेक्शन झालं, त्याच्यामध्येही मी त्या ठिकाणी सगळ्यात जास्त मतानं पहिल्यांदाच निवडून त्या ठिकाणी आलो. आणि त्यामुळं पाच वर्ष विद्यापीठाच्या मॅनेजमेंट कौन्सिलचा मेंबर आणि सिनेट मेंबर म्हणूनही त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. आणि हे सगळं विद्यापीठाचं कामकाज करत असताना या महाविद्यालयाची जिथं मी जबाबदारी स्वीकारलेली होती त्या महाविद्यालयाची सुद्धा शैक्षणिक गुणवत्ता ही कशी वाढत वाढत जाईल. कारण नेहमी आम्ही नेहमी म्हणायचो की Ramkrishna Paramhansa Mahavidyalaya हे म्हणजे विद्यापीठ कार्यक्षेत्रातलं एक अग्रगण्य आणि प्रतिष्ठित लौकिक प्राप्त महाविद्यालय म्हणून त्याला कुठेही धक्का लागणार नाही याची काळजी घेऊन अगदी अहोरात्र आगळे सरांनी मागा सांगितलं की सकाळी माझा दिनक्रम इथं असताना असायचं, सकाळी नऊ साडेनऊला एकदा आलो ना, रात्री दहापर्यंत मी सव्या प्रेमाशेच्या बाहेरच जात नव्हतो. ज्यावेळेस हॉस्टेलच्या मुली जेवण करून हॉस्टेलला जातील आणि हॉस्टेलचा गेट लागेल त्यावेळेसच मग आम्ही इथून बाहेर पडायचो. इतकं त्या ठिकाणी तन मन धन लावून त्या ठिकाणी या महाविद्यालयाचं काम केलं आणि त्याचंच फळ म्हणून आम्हाला नॅकमध्ये डीबीटी स्टारमध्ये त्या ठिकाणी असेल त्याचं यश मिळवण्यामध्ये त्या ठिकाणी मला यश मिळालं. आणि त्याचबरोबर जी शैक्षणिक गुणवत्ता विद्यार्थ्यांची, प्रत्येक विद्यार्थी दरवर्षी एक तरी विद्यापीठाच्या मेरिट लिस्टमध्ये सुवर्णपदकाचा मानकरी म्हणून त्या ठिकाणी आणण्याचं कामही माझ्या हातून त्या ठिकाणी झालं, तोही मला अभिमानाचा भाग आहे. आणि हे सगळं करत असताना विद्यार्थी आणि विद-, विद्यापीठ यांचं नातं हे चांगल्या पद्धतीनं जोपासल्याचं, त्याच्यासाठी आम्हाला सलग तीन वर्ष साहेब सलग या महाविद्यालयाला आदर्श परीक्षा केंद्राचा पुरस्कार सलग तीन वर्ष मिळाला. आणि अजूनही कुलगुरू साहेब असतील कुणी असतील तर त्या मा-, या महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणलं की वेगळ्या दृष्टीनं पाहतात आणि चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी या महाविद्यालयाची कामं करण्यामध्ये विद्यापीठ पातळीवरती कुठलीही अडचण येत नाही. अशा या महाविद्यालयामध्ये मला दहा वर्षे शेवटी काम करण्याची संधी मिळाली आणि त्याप्रमाणे जिथं शिकलो, जिथं व्यवसायाला सुरुवात केली तिथंच रिटायर होण्याची मला संधी माझ्या आयुष्यात संस्थेमुळे मला त्या ठिकाणी मिळाली. आणि त्याप्रमाणे तीस जून दोन हजार पंचवीस रोजी मी माझ्या प्रदीर्घ अशा त्रेचाळीस वर्षाच्या सेवेतून सेवानिवृत्त झालो. परंतु सेवानिवृत्त हे आपल्या शासकीय नियमानं जरी झालो तरी माझ्यामध्ये जेवढी कुवत आहे, आणखी शारीरिक क्षमता आहे, त्या पद्धतीने या संस्थेचं काम करण्याचं मी निश्चित केलेलं आहे. आणि संस्थेने त्या पद्धतीनं माझ्यावरती त्या ठिकाणी, अं, त्या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी टाकलेली आहे. त्या जबाबदारीला पात्र राहून साहेबांचा कुठेही विश्वासघात होणार नाही, या संस्थेच्या प्रगतीमध्ये कुठेही अडचण येणार नाही. आणि इतका लांबचा विभाग, संस्थेपासून तीन साडेतीनशे किलोमीटरचा असणारा विभाग, याच्यामध्ये आणि संस्थेमध्ये एक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी रिलेशन्स त्या ठिकाणी कसे राहतील याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि त्याप्रमाणे या प्रयत्नाला माझ्या सर्व रहिवाशांनी, माझ्या सहकारी, अ, सहकार्यांनी जे काही त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी सहकार्य केलं, जे माझ्या ना उस्मानाबादकरांनी मला जे प्रेम दिलं त्या बळावरतीच मी हे सगळं करू शकलो. त्याच्यामुळं मी त्या ठिकाणी उस्मानाबादकरांचं ऋण कधीही फेडू शकणार नाही. आणि त्या ऋणनिर्देश म्हणून मला शेवटी गुणगौरव, तुमचे सेवागौरव समिती, नानासाहेब पाटील वगैरे विश्वास परिषद या सगळ्यांनी मिळून सेवागौरव समिती स्थापन केली. आणि मला वाटतं या महाविद्यालयाच्या इतिहासातली ही पहिलीच वेळ आहे की गावकऱ्यांनी मिळून त्या ठिकाणी सेवागौरव केला आणि तो कार्यक्रमही दिमागदार चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी झाला. आणि एवढं मला प्रेम जे काही त्या ठिकाणी दिलं त्या प्रेमापोटी म्हणून आज माझ्या कुटुंबातला, म्हणजे ज्या प्रतिष्ठानचा मी उपाध्यक्ष आहे, ज्या सहकारी गृहनिर्माण संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे, त्या कुटुंबातला जे घटक असल्यामुळं त्या कुटुंबाने जो दिलेला मा त्या ठिकाणी हा जो काही सेवा गौरव आहे किंवा हा जो काही माझा सत्कार आहे तो मी त्या ठिकाणी स्वीकारतो. आणि त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी मी शु-, त्या ठिकाणी धन्यवाद देतो, आभार मानतो आणि या ठिकाणी माझं लांबलेलं मनोगत या ठिकाणी मी थांबवतो. Thank you.
अंधार कधीच अंधाराने नष्ट केला जाऊ शकत नाही, तर तो ज्ञानाच्या प्रकाशाने नष्ट केला जाऊ शकतो. कारण कष्ट ही अशी प्रेरक शक्ती आहे जी माणसाच्या क्षमता तपासते व आपल्याला विकासाच्या मार्गावर घेऊन जाते. अत्यंत मौलिक असे विचार आपण आपल्या मनोगतातून या ठिकाणी व्यक्त केले. आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप व्यक्त करण्याची विनंती आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जीवनरावजी गोरे साहेब यांना मी करतो. अध्यक्षीय समारोप.